तर बसलेल्या मुलींना विनंती आहे, हा 4 दिवसाच्या प्रेमासाठी, हा 4 दिवसाच्या महिन्याभराच्या प्रेमासाठी आपल्या बापाची मान खाली जाईल असं कोणी वागू नका गाडी, एवढी विनंती आहे, भावाची विनंती आहे. हा जो बाप आयुष्यभर तुमच्या गल्लीतून मान वर करून चालला ना, त्या बापाची मान खाली जाणार नाही, एवढी विनंती आहे तुम्हाला, एवढीच विनंती आहे, एवढीच करा त्या बापासाठी, बाकी काही नको, काही नको, काहीच नाही त्या बापाला. काय लागतो त्या बापाला सांगा ना? हा दिवसभर राब राब राबतो, कष्ट करतो, कोणासाठी? परिवारासाठीच नाही. हा कोणासाठी सांगा ना? पण काय स्वार्थ आहे त्याच्यामागे? काहीच नाही. माझ्या परिवाराचं भलं व्हावं. अहो त्याची चप्पल फाटलेली आहे, पण तुमच्या पायात नवी चप्पल आहे. अहो दिवाळीला तुम्हाला नवीन कपडे आहे, पण त्याच्या अंगावर मळलेला सदरा आहे. त्याच्या दाढीला पैसे नाही, पण तुम्हाला पार्लरमध्ये जाण्यासाठी पैसे देतो तो बाप. अहो कपडे धुवायच्या साबणाने दाढी करतो तो बाप, पण तुम्हाला कसली कमी पडू देत नाही. आणि आपण 2 दिवसाच्या प्रेमासाठी एखाद्या येड्या गबाळ्याच्या मागे निघून जातात, लाजा वाटल्या पाहिजे गड्या. हा मी म्हणत नाही आपल्याकडे कोणी असेल म्हणत नाही, पण एक सांगू, हा निघून जाणाऱ्या मुली हे सगळं तुम्हाला माहिती असतं. हा हे वाचवणं तुमच्या हातात आहे, तुम्हाला चांगलं सांगणं तुमचं काम आहे. हा मला सांगा, हा तुमच्या बापानं तुम्हाला जर लातूरला शिकायला टाकलंय, जड जाईल जाऊ द्या, काय भिन्न काय फरक पडत नाही मला. हा पण भाऊ पोरी दिदी ऐका, तुम्हाला जर तुमच्या बापानं जर शिकायला त्या ठिकाणी टाकलंय लातूरला, वर्षाची लाख रुपये तुमचा बाप फी भरतोय, दिवसभर राब राब राबतोय वावरात आणि तुमची फी भरतोय. मग तुम्ही जर दिवसभरामध्ये तब्बल फक्त 5 तास जर अभ्यास केला, 5 तास, तर ऑफिसर व्हायला टाइम लागेल दादा? हा लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरायला टाइम लागेल आई? बोला. हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे दादा. हा माय 5 वर्ष तुम्ही लातूरमध्ये राहिलात, 5 वर्ष बाप फी भरतोय, 5 वर्ष तुम्ही 5 तास जरी अभ्यास केला ना तर तुम्हाला लाल दिव्याच्या गाडीमध्ये हिंडायला टाइम लागणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. हा पण 5 वर्ष तुम्ही तुमच्या बापाला आणि मायला फसवून जर लातूरमध्ये टाइमपास करत असाल, एखाद्या पोराच्या प्रेमामध्ये येडं पिसं होऊन जर हिंडत असाल, हा तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला हा लग्नानंतर हा कांद्याच्या टोळीमध्ये जाऊन काम केल्याशिवाय पर्याय नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
काय नाही, माझं लय प्रेम होतं आणि मग मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. काही नाही, काही नाही. 2 दिवसाची फक्त धूळ असते डोक्यात, 2 दिवसाची, 2 दिवस. हा, 2 दिवस हसण्यासारखं नाही, 2 दिवसाचं आहे. मी चांगले चांगले बघितले, चांगले चांगले उदाहरण सांगू का दीदी? लातूर नांदेडची एक घटना आहे. हा, आमदाराची पोरगी होती, आमदाराची दादा, आमदाराची. काहीच नाही, वडापाववाल्यासोबत ती पळून गेली. फक्त दिसायला चांगला होता, हा, दिसायला सुंदर होता, वडापाववाल्यासोबत पळून गेली. आमदाराची पोरगी होती, आमदाराची, पळून गेली. 1-2 महिने जोपर्यंत खिशातले पैसे होते, घरून जेवढा पैसा नाही आला तेवढा खर्चावला. आणि त्यानंतर लातूरमध्ये येऊन ते पोरग आज आज वडापाव काढतंय आणि ती पोरगी वडापाव लोकांना देती. ओ हा, जी पोरगी बापाच्या घरी हा राजा राणीसारखी राहायची, ती पोरगी रस्त्यावर आहे आज. थोडा विचार करा. आणि चुका होतात, होत नाही असं नाही, पण त्याच्यातून सावरा गाड्या, सावरा. हा, एवढंच लहान भावाचं आहे का, लहान भाऊ म्हणून हा सांगतो तुम्हाला. कर झालाय कर, संप्रदायामध्ये सुद्धा कर झालाय बाबा आता. हा, मी म्हणत नाही आमचेच लय चांगले, अजिबात नाही. हा, गळ्यात माळ घातली म्हणजे माणूस धार्मिक झाला नाही, पंढरपूरची वारी करतो म्हणजे सज्जन झाला नाही, कपाळाला गंध लावला म्हणजे माणूस वारकरी झाला नाही, लय मोठं अन्नदान करतो म्हणजे दाता झाला नाही. मी आमची झाकून ठेवत नाही, कोणाचीच नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही. काहीच नाही महाराज, काहीच नाही. मी अजिबात नाही. आमचे जे गुरुजी आहे इथं समोर, हा नाथ बंगाली म्हसोळ महाराज, कठीण आहे, कठीण महात्मा हो. त्यांची कृपा आहे म्हणून सगळं आहे. वैयक्तिक एवढ्या कमी वयात वैयक्तिक माझे वैयक्तिक 7 आश्रम आहे, 7. मी भूषण सांगत नाही माय, हा अजिबात नाही. हा वैयक्तिक. हा, कधी शिर्डीला जर आलात तर कोपरगावमध्ये पडेगाव आहे, त्या ठिकाणी 1 एकरामध्ये आश्रम आहे, तिथं संस्था आहे, कधी आलात तर या. हा, नाशिकला जरी कधी आलात तरी या. नाशिकला अंबडमध्ये माझं घर आहे, औरंगाबादमध्ये घर आहे. घरी खायला भेटत नाही म्हणून इकडं करतो असं काही नाही, हा बिलकुल नाही. पण एक आहे, हा एक आहे, कुठंतरी काहीतरी चांगलं व्हावं. आज प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज जन्म होय, पण शेजारच्या घरी पाऊल उचलायचं कोणी?
अहो, एवढी सुंदर कथा केली हे तरुण मंडळ भाद्यामधलं, काय गरज होती यांना तरुण? हा, काय गरज होती सांगा ना? एवढा मोठा खर्च करायचं नाही. हा, समाजापर्यंत चांगला निरोप गेला पाहिजे, चांगलं केलं पाहिजे. म्हणून या कमिटीची दगदग आहे, सकाळपासून किती दगदग आहे विचार करा ना. हा, त्याच्यातल्या त्याच्यात कालची घटना आहे. काल एक दोन त्या ठिकाणी गावामध्ये दुःखद घटना झाल्या, पण त्याच्यामध्ये खचलं नाही मंडळ, मंडळ खचलं नाही, अजिबात नाही. हा, चार पाच जण बाजूला निघाले, ते म्हणले आम्ही बाजूला जरी निघालो ना, जरी आमच्यावर दुःखाचा डोंगर आहे तरी नाही, आम्ही बाहेरचे कामं करू, पण रामाच्या कामामध्ये हा अडचण येणार नाही, ही गोष्ट त्यांनी दाखवली. लक्षात घ्या. हा. इथं आल्यापासून अजून गावातलं एकाचं बी नाव माहित नाही मला, एकाचं बी नाही, कोणीच सांगितलं नाही. माझ्याकडं नंबर सुद्धा आहे, नंबर, त्या नंबराला नाव सुद्धा नाही माझ्याकडं. त्या दिवशी आमच्या त्या भाऊंनी नंबर, त्याला नाव विचारलं, त्यांनी ते नाव बी नाही सांगितलं. म्हणलं व्हॉट्सअपला सांगा, ते बी नाही. निस्वार्थी आहे महाराज, निस्वार्थी. हा, आणि असे निस्वार्थी लोक हा बघायला कमी मिळतात. तुमच्या गावाचं भाग्य आहे, असं मंडळ आहे, आज एवढं मोठं कार्य करतंय. काय मंदिर आहे. आणि तर गावागावातले मंदिर वस पडायला लागले दादा, वस पडले वस, कुत्रं जात नाही त्या मंदिरात. मंदिरासाठी मी ऐकलं स्पेशल पुजारी आहे. काय लागतं अजून सांगा ना, काय लागतं? निखळ एकच स्वार्थ, फक्त परमार्थ करा बस, रामाचं नाव. आणि मग पार्वतीची विदाई, विदाई झाली. आणि मग मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे.
जब डोली में बैठ कर बिटिया जाए विदेश, पत्थर से पत्थर दे सह न सके ये ठेस।
राज दुलारी की आज विदाई, प्राण प्यारी की आज विदाई. अंगना दुआर सखिया सहेलिया नहीं छूट जाई आज विदा. राज दुलारी की आज विदाई, प्राण प्यारी की आज विदा. शिव को गिरिजा सौंप हिमालय, नदियों में झरनों में फुट फुट रोया। कौन है ऐसा बिटिया को जिसने करके विदा आंचल ना भिगोया। निठुर विधाता बता दे इतना काहे बिटिया की जाट बनाई आज विदा. राज दुलारी की आज विदाई, प्राण प्यारी की आज विदा. सब नैना सब आंचल गीले, कौन के आंसू कौन सुखावे।
परमेश्वर से विनती यही है, तू ससुराल में सब सुख पावे, पीर हमारी रो रो सुनावे, सिसकी आंसू और आज विदाई, राज दुलारी की आज विदाई, प्राण प्यारी की आज विदाई।